ज्यांची राजकीय कारकीर्द माझ्यासारखीच कॉलेज जीवनापासून सुरू झाली असे राज्यसभेचे खासदार धनंजयजी महाडिक साहेब, तुम्हा आम्हाचे सर्वांचे नेते आदरणीय आमदार राजाभाऊ राऊत आणि व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्वच नेते मंडळी, नगरसेवक, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, बाजार समिती संचालक, उपस्थित सर्वच व्यासपीठावरती नेते मंडळी आणि माझ्या एका हाकेवरती तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित असणारे माझे तरुण सहकारी सर्व बांधव, आज गेल्या रविवारी 18 तारखेला आपण शहराचा युवक मेळावा घेतला आणि 8 दिवसांना आज 24 तारखेला आपण ग्रामीण भागाचा युवक मेळावा घेतो. काही पत्रकारांनी मला प्रश्न विचारले की तुम्ही दोन दोन वेगवेगळे मेळावे का घेतायत, नेमकी तुम्हाला चाचपणी करायची का नेमकी काय पाहिजे म्हणून त्यांनी मला प्रश्न विचारला. मी त्यांना एकाच वाक्यात उत्तर दिलं की मला जर युवक मेळावा घ्यायचा म्हणलं तर बार्शीतलं कुठलंच मंगल कार्यालय पुरणार नाही, कारण माझ्या हाकेवरती ओ देऊन उपस्थित राहणारे युवक किती आहेत हे मला माहिती आहे. आज 2019ला ज्यावेळेस महाराष्ट्राची विधानसभेची सार्वत्रिक निवडणूक लागली होती त्यावेळेस बांधवांनो आपण सर्व तरुण सहकारी मित्रांनी ही निवडणूक हातामध्ये घेतली होती. त्यावेळेस आपण अपक्ष म्हणून विधानसभा लढवली होती आणि त्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ट्रॅक्टर चिन्हाला आपल्याला 97,000 आणि रोलरला 11,000 असे 1,07,000 मतदान आपल्याला पडलं होतं. आणि आज 2024ची निवडणूक आपल्याला तेवढ्या ताकदीनं आपल्या हातामध्ये घ्यायची, कारण गेली 25 वर्ष जो काय आपल्या तालुक्याचा विकास थांबला होता, ज्या काय आपल्या तालुक्याच्या मागण्या होत्या त्या ह्या 2 ते 2.5 वर्षामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री झाल्यापासून झालेले आहेत. आपल्या उपसा सिंचनचा विषय असू द्या किंवा बार्शी शहरातले रस्ते, गटारी किंवा पिण्याच्या पाण्याचा विषय असू द्या, अशा विविध माध्यमातून प्रत्येक विभागाच्या माध्यमातून ह्या 2 ते 2.5 वर्षामध्ये आदरणीय आमदार राजाभाऊ राऊत यांनी 4,000 कोटीचा निधी बार्शी शहर आणि तालुक्यामध्ये आणण्यामध्ये यशस्वी झालेले आहेत. आणि हा निधी आणत असताना मागच्या मेळाव्यामध्ये मयूर मंगेश दहीहंडेने सांगितलं की कशा पद्धतीमध्ये विधान भवनामध्ये भाऊ हेलपाटे घालतात.
त्याच्याच अनुषंगाने मला तुम्हाला एकच सांगायचं आहे की आपल्यापाशी फौज एवढे एवढे युवक आहेत, प्रत्येक बूथवरती 15-15, 20-20 तरुण आपले काम करणारे आहेत. तर माझी तुम्हाला ह्या मेळाव्याच्या निमित्तानं एकच विनंती आहे की आपण जो विकास कामं ह्या तालुक्यामध्ये आणलेले आहेत, हे सरकारी योजना वेगळ्या, परंतु विकास कामं जे आपण ह्या तालुक्यामध्ये आणलेले आहेत ते विकास कामं शेवटच्या घटकापर्यंत, शेवटच्या मतदारापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी तुमची आहे. कारण निवडणूक आली की आरोप प्रत्यारोप होत असतात, परंतु ही निवडणूक आपल्या ग्रामीण भागामध्ये पंतप्रधान पेयजल योजना असू द्या, 30-54 असू द्या, 25-15 असू द्या किंवा कुठलाही निधी असू द्या, आदरणीय आमदार राजाभाऊ राऊत यांच्या माध्यमातून प्रत्येक गावाला कमीत कमी 3 कोटी आणि जास्तीत जास्त 16 कोटीपर्यंत निधी गेलेले आपले गाव आहेत तालुक्यामधले. मग हा निधी जात असताना आपल्या गावातील प्रत्येक नागरिकांना त्याचा फायदा झालेला आहे. तो फायदा झालेला कशामुळे झाला ह्याची मांडणी तुम्हाला व्यवस्थित करणे आज काळाची गरज आहे. मुन्ना साहेब त्यांच्या भाषणातून सोशल मीडियाच्या बाबतीत तुम्हाला सांगतील, मार्गदर्शन करतील, परंतु मी सर्व युवकांना निश्चितपणे सांगतो की कुणीही निवडणूक लढवत असताना प्रत्येकानं आपापली ही निवडणूक आपापल्या केलेल्या विकास कामावरती निवडणूक लढणं हे अत्यंत गरजेचं असतं. आणि आपण आज 2 ते 2.5 वर्षामध्ये 4000 कोटीचा निधी आणण्यामध्ये यशस्वी झालेलो आहेत. त्यामुळे विकास कामाच्या माध्यमातून उजळ मात्यानं आपण मतदार राजापर्यंत जाऊन मत मागायला ठामपणे आपण त्यांच्यासमोर उभं राहू शकतो. त्यामुळं जेवढं जास्तीत जास्त तुम्हाला मतदार राजापर्यंत जाऊन मतदान मागता येईल किंवा पळता येईल त्या बाबतीत तुम्ही पळणारच आहोत, परंतु कशा पद्धतीनं आपल्याला नियोजन करता येईल त्या पद्धतीनं तुम्ही प्रामाणिकपणे काम करावं अशी तुम्हाला विनंती करतो. हा झाला विकास कामाच्या बाबतीतला बोलायचा माझा मुद्दा. आता जे तुम्हा सर्वांना ऐकायचं आहे ते मी बोलतो की आपल्या तालुक्यामध्ये ज्यावेळेस आपलं सरकार नसतं वरती किंवा आपल्याला अडचण असती त्यावेळेस प्रत्येक गावात एका तरी तरुणावरती आपल्या खोटी केस होती, होती का नाही? अडचण होती का नाही? मग आता ती अडचण होत नाही फक्त देवेंद्रजी फडणवीस साहेबांमुळं. त्यामुळं माझी तुम्हाला विनंती आहे की ही निवडणूक आपल्याला आपल्या सर्वांच्या अस्तित्वासाठी आणि आपल्या तरुण पिढीच्या उज्ज्वल भविष्यासाठी लढवायची, एवढं प्रत्येकाने डोक्यात खुणगाट बांधा. कारण आपले विरोधक 4.5 वर्षे कधी सुद्धा बंगल्याच्या बाहेर येत नाहीत.
आणि निवडणूक लागली की गावोगाव फिरायला चालू होतात आणि जो काय प्रवाह असतो निगेटिव्ह नरेटिव्ह सेट त्याचा फायदा घेऊन लोकांची माती भडकवायचं काम करतात. परंतु आपण ही एवढे सक्षम आहेत, तो नेरेटिव्ह जो काय तो पसरवतील तो हाणून पाडून येणाऱ्या विधानसभेमध्ये आमदार राजेंद्र विठ्ठल राऊत ह्या व्यक्तीने येणाऱ्या विधानसभेमध्ये मी आमदार राजेंद्र विठ्ठल राऊत अशी शपथ घेत नाही तोपर्यंत एकाही युवकाने शांत बसायचं नाही, अशी शपथ घेऊन प्रत्येक युवकाने उठायचं. कारण आपला तालुका अतिशय चांगल्या पद्धतीने विकासाच्या माध्यमातून बांधवांना घौडदौड करतोय. येणाऱ्या काळात कुणालाही त्रास होणार नाही, कुणालाही अडचण होणार नाही, या पद्धतीने मी 100% प्रयत्नशील आहे. कारण मी शहराच्याही मेळाव्यात सांगितलं आणि आज ग्रामीणच्याही मेळाव्यात सांगतो की मी रणवीर राजेंद्र राऊत 12 महिने 24 तास तुमच्या सर्वांसाठी उपलब्ध आहे. त्यामुळं येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला निवडणूक कशा पद्धतीने लढवायची ही मनामध्ये खुणगाट बांधून येणाऱ्या निवडणुकीमध्ये चांगल्या पद्धतीने नियोजन करून आपल्याला ही निवडणूक जिंकण्याची अत्यंत गरजेची आहे बांधवांनो. कारण ह्या निवडणुकीमध्ये आपल्याला यश आल्यानंतर जे काय आपले विकास कामं अजून राहिलेले आहेत ती पूर्ण करण्यासाठी आपल्याला ह्या निवडणुकीमध्ये यश मिळणं गरजेचं आहे. कारण ही निवडणूक झाल्यानंतरच परत सर्वांच्या ग्रामपंचायती, बाजार समिती, जिल्हा परिषद, पंचायत समिती आहेत आणि आपल्या एवढ्या पंचायत समिती सदस्य आहेत. 20 वर्ष झालं आपल्याकडे पंचायत समिती आहे, 95 ग्रामपंचायती आपल्याकडे आहेत. प्रत्येकजण कोण ग्रामपंचायत सदस्य आहे, कोण विकास सोसायटीचा संचालक आहे, चेअरमन आहे, सरपंच आहे. माझा एक शिवाजी कॉलेजचा मित्र आहे अमर म्हणून, तो चिंचोली डेमरेवाडीचा सरपंच आहे. मी गोळवेवाडीवरून वास्तुक शांतीवरून येत होतो, रात्री 9-9:30 वाजले होते, प्रचंड पाऊस चालू होता आणि एकटा पोरगा नीलकंठेश्वर मंदिरासमोर JCB घेऊन तिथनं चारे काढत होती, लोकांच्या घरात पाणी जाते म्हणून. अशा पद्धतीनं जर आपण जबाबदारी स्वीकारून जर काम केलं तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये 15 ते 20 हजार मते अधिकाने राजभाऊ आमदार झाल्याशिवाय राहणार नाही. माझी विनंती आहे सर्व पदाधिकाऱ्यांना की कुठलंही पद मिरवायला नसतं, तर लोकांनी टाकलेला विश्वास संपादन करून त्यांच्या कामाची उतराई करण्याला असतं. येणाऱ्या काळात प्रत्येकानं आपापली जबाबदारी स्वीकारून आपापला गाव वार्ड सांभाळून प्रत्येकानं आपापली जी काय जबाबदारी आहे ती पार पाडावी अशी मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो. आणि मुन्नासाहेब आपल्या भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांच्या मिटिंगला आल्यामुळं आम्हाला ह्या मेळाव्याला यायला उशीर झाला, त्याबद्दल तुमच्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. आणि याच्यानंतर जे काय दोन आमदार साहेबांचं आणि मुन्ना साहेबांचं भाषण आहे ते सर्वांनी व्यवस्थित ऐकून घ्यावं, कारण त्यांचं मार्गदर्शन म्हणजे येणाऱ्या निवडणुकीची आपल्याला तयारी आहे असं समजून सर्वांनी हे भाषण ऐकून घ्यावं. आणि ह्याच्यानंतर आपला युवक ग्रामीणचा आणि शहरांचा युवकांचाही आपल्याला एक मेळावा एकत्र घ्यायचा आहे आणि सर्व पदाधिकाऱ्यांचाही मेळावा एकत्र.